नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. राहुलदादा महाडिक यांच्या वाढदिवसानिमित्त भडकंबे गावासाठी अहोरात्र सेवा देणाऱ्यांचा सन्मान. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक संचालक राहुलदादा महाडिक यांच्या वाढदिवसानिमित्त भडकंबे येथे गावासाठी अहोरात्र सेवा देणाऱ्या अंगणवाडी सेविका, प्राथमिक आरोग्य उपकेंद्रातील आशा सेविका, वीज वितरण, तलाठी कार्यालय, ग्रामपंचायत कार्यालयातील कर्मचारी व विभागातील पत्रकार बंधू यांचा भेटवस्तू टिफिन देऊन सन्मान करण्यात आला. तसेच भडकंबे गावातील अंगणवाडी विद्यार्थ्यांना पौष्टिक आहार वाटप करण्यात आले. यावेळी रवींद्र पाटील बापू, ग्रामपंचायत सदस्य शुभम माळी, राजाराम बापू पाणीपुरवठा संस्थेचे माजी उपाध्यक्ष आनंदराव पाटील, वसंतराव माळी, दीपक बनसोडे, तानाजी जगताप, दत्तात्रय माळी, बजरंग मोरे, सुरेश पाटील, वसंत लोंढे, कृष्णात बागणे, अमोल पाटील, शिवाजी माळी, ऋषिकेश पाटील, अजय पाटील उपस्थित होते.
संचालक सन्माननीय राहुलदादा महाडिक यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून भडकंबे गावामध्ये अविरत आणि अहोरात्र सेवा देणाऱ्या अंगणवाडी सेविका, आशा सेविका, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत कार्यालय आणि या गावासाठी जे जे घटक सातत्यानं सेवा देत आहेत, त्याचबरोबर या विभागामधल्या या गावाशी संबंधित जे जे प्रश्न आपल्या लेखणीच्या माध्यमातून मांडणारे पत्रकार, या सर्वांचा एक भेटवस्तू देऊन सत्कार सोहळा या ठिकाणी आज संपन्न झाला. त्याचबरोबर याच वाढदिवसाच्या निमित्तानं अंगणवाडीतील सर्व विद्यार्थ्यांना पौष्टिक आहाराचं वाटप आम्ही महाडिक युवा शक्ती महाडिक ग्रुपच्या वतीनं या ठिकाणी केलेलं आहे. या कार्यक्रमाचा मूळ उद्देश हा होता की या गावासाठी जे जे घटक सेवा देतात त्यांचं कौतुक व्हावं, त्यांच्या हातून त्यांच्या सेवा पुन्हा एकदा दुप्पट गतीने त्यांच्या हातून व्हावी, हा एक उद्देश घेऊन हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला होता.